ठाण्यातील श्री नारळवाला चाळ गणेशोत्सव मित्र मंडळ यंदा आपल्या पस्तीसाव्या वर्षात प्रवेश करत असून समाज उपयोगी सांस्कृतिक उपक्रमांमुळे हा गणेशोत्सव विशेष ठरत आहे. मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक संजय पितळे, अध्यक्ष जयेश यादव यांच्या मार्गदर्शनाखाली इको फ्रेंडली सजावट, धार्मिक आणि पारंपरिक उपक्रमांसह गणेशोत्सव साजरा होत आहे. गणेशोत्सवाच्या सुरुवातीलाच तीन सप्टेंबर रोजी मंडळाच्या वतीने आयोजित फ्री मेडिकल कॅम्पमध्ये तब्बल तीनशे पन्नास नागरिकांनी तपासण्या करून घेतल्या. या कॅम्पमध्ये पंधरा प्रकारच्या तपासण्या करण्यात आल्या. तसेच उपस्थितांना फ्री आभा कार्डचं वितरणही करण्यात आलं. समाजोपयोगी उपक्रमांमुळे नागरिकांनी या कॅम्पला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्याच दिवशी रात्री जागरण गोंधळाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर चार सप्टेंबर रोजी भक्तिमय वातावरणामध्ये माता की चौकी पार पडली. तर पाच सप्टेंबर रोजी सत्यनारायण पूजन आयोजित करण्यात येत असून या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. गणेशोत्सवाची सांगता सहा सप्टेंबर रोजी भव्य विसर्जन सोहळ्याने होणार आहे. इको फ्रेंडली सजावट, सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक उपक्रमांच्या माध्यमातून नारळवाला चाळ गणेशोत्सव मित्रमंडळाने समाजात्मक समाजात सकारात्मक संदेश देत पस्तीसाव्या वर्षाचा गणेशोत्सव साजरा केला आहे.
माझं नाव हेमंत बिडवई. श्री नारळवाला चाळ मित्रमंडळाच्या वतीने या यंदाचं पस्तीसावं वर्ष आहे. अध्यक्ष श्री जयेश बबन यादव, अमोल बबन यादव, कार्यकर्ते जे आहेत योगेश कासार आणि आमचे मामा आणि आमचे जे प्रमुख सल्लागार आहेत ते संजय पितळे साहेब. या नारळवाला चाळ मित्रमंडळाच्या माध्यमातून दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रमांची रेलचेल चालूच असते. तर यावर्षी आम्ही आरोग्य शिबिराचं नियोजन केलं होतं. तर त्या माध्यमातून आज तीन सप्टेंबर रोजी आरोग्य शिबिराचं, या आरोग्य शिबिरामध्ये जवळजवळ चौदा टेस्ट होतात. त्याच्यामध्ये ई सी जी टेस्ट पण आहे, त्याच्यानंतर आपण ब्लड टेस्ट जे आहे ब्लड टेस्ट आहे, त्याच्यानंतर शुगर टेस्ट आहे, अशा वेगवेगळ्या जवळजवळ तेरा टेस्ट आहेत. त्यानंतर I taste आहे आणि आपण आयुष्यमान आयुष्यमान भारत कार्ड जे आहे त्याचं वितरण आपण फ्री ऑफ कॉस्ट करतो. तर म्हणजे हा जो उपक्रम राबवण्याचा जो आम्ही विचार केला तो अशा पद्धतीने केला की आज हेल्थची गरज आहे लोकांना आणि या माध्यमातून ज्या फ्री टेस्ट देतोय तर आज परिसरात जसं बाजारपेठेचा जवळजवळ सगळा परिसर आहे. कॅम्प चालू होऊन साडेनऊ साडेनऊ ते दहा वाजता कॅम्प चालू झाला आहे, पण दहा वाजल्यापासून आतापर्यंत म्हणजे एक साडेबाराची वेळ झाली आहे, तर साडेबारापर्यंत जवळजवळ शंभर सव्वाशे लोकांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. आणि याच माध्यमातून असे बरेच लोक जवळजवळ संध्याकाळी आमचं पाच ते सहा वाजेपर्यंत पाच ते सहा वाजेपर्यंत जवळजवळ सहाशे लोकांचं टार्गेट आहे. सहाशे लोक या कॅम्पच्या माध्यमातून या आरोग्य शिबिराचा फायदा घेतील. तसेच उद्या माता की चौकी म्हणून एक मोठा कार्यक्रम आहे, अतिशय धार्मिक कार्यक्रम आहे आणि या धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून आपण सगळ्या समाजाची जी लोकं आहोत एकत्र येणार आहोत आणि गणेश उत्सवाच्या निमित्ताने आपण माता की चौकी हा जवळजवळ देवींच्या गाण्यांचा मोठा कार्यक्रम होणार आहे आणि मुंबईचा एक वैष्णोदेवी माता ग्रुप म्हणून जो आहे तो या माध्यमातून कार्यक्रम असेल. त्यानंतर आम्ही एक छोटीशी एक उपक्रम राबवलेला जयेश ब बबन यादव यांच्या माध्यमातून, जे अध्यक्ष आहेत, की आम्ही दर्शनाला जी येणारी लोक आहेत त्यांना आम्ही एक आवाहन केलं होतं की त्या आवाहनाच्या माध्यमातून की तुम्ही प्रसाद प्रसाद फुलं असं न आणता वही, एक वही आणि एक पेन हे आणावं आणि त्या माध्यमातून जवळजवळ मला असं वाटतं की दोनशे ते अडीचशे लोकांनी वही आणि पेनाचं आम्हाला दान केलेलं आहे मंडळाला आणि ते दान जे आहे आम्ही वाडा, मोखाडा तसेच खारबाव या ठिकाणी आम्ही ते वही आणि पेन आदिवासी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणार आहोत, कारण ती त्याही छोट्या छोट्या गोष्टींसाठी आजही वंचित आहेत. तर आपण त्या विद्यार्थ्यांसाठी ते देणार आहोत वही, पेन. काही लोकांनी पॅड्स आणून दिलेले आहेत, रायटिंग पॅड आणून दिलेले आहेत, पेन आणून दिलेले आहेत. अशा माध्यमातून आम्ही या मंडळाच्या वतीने असे भरगच्च मोठा कार्यक्रम आहे. आणि सत्यनारायणाची पूजा पाच तारखेला आहे. त्या माध्यमातून पण एक आम्ही लहान मुलांचं एक छोटासा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवतोय. त्यानंतर पाच सहा तारखेला विसर्जन मिरवणूक आहे. विसर्जन मिरवणुकीचा जो सोहळा असतो हा अत्यंत विलोभनीय सोहळा असतो. बघायचं गेलं तर आज जे ठाण्यातले मानाचे गणपती जे उत्सव होतात त्यामध्ये आमचा गणपती उत्सव मानला जातो आणि विसर्जन मिरवणूक सोहळा जो आहे हा अतिशय वेगळ्या पद्धतीने असतो. त्यासुद्धा त्यासाठी सुद्धा तुम्ही तो बघण्यासाठी यावात आणि मी सगळ्या ठाणेकरांना विनंती करतो की विसर्जन मिरवणूक सोहळा जो आहे तो प्लीज तुम्ही एकदा बघण्यासाठी यावा, कारण तो अतिशय वेगळ्या पद्धतीचा असतो.